नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता 10वी बोर्ड एक्झामिनेशनमध्ये विचारले जाणारे प्रश्न विभाग 5 उपयोजित लेखन यामध्ये विचारला जाणारा प्रश्न सारांश लेखन कसे करावे हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. प्रश्न क्रमांक 5 अ मध्ये आपण मागच्या व्हिडिओजमध्ये पत्रलेखन बघितले, अनौपचारिक पण आणि औपचारिक दोघं पत्रलेखन कसे करावे हे आपण मागच्या व्हिडिओमध्ये बघितले. जर तुम्ही तो व्हिडिओ पाहिला नसेल तर त्या व्हिडिओची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, तो व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. त्यानंतर प्रश्न क्रमांक अ मध्ये ऑरला असलेला क्वेश्चन म्हणजे सारांश लेखन. सारांश लेखन बोर्ड एक्झामिनेशनमध्ये कसे करायला हवे आणि त्यात फुल मार्क्स आपण कशा पद्धतीने मिळवू शकतो याबद्दलचे सर्व इन्फॉर्मेशन मी तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर तुम्ही पुढे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, एकही स्टेप मिस नका करू, कारण बोर्ड एक्झामिनेशनसाठी हा प्रश्नही खूप महत्त्वाचा आहे, ज्यात तुम्हाला चांगले मार्क्स मिळवता येतील. तर सारांश लेखनमध्ये प्रश्न विचारलेला असतो, खालील उतार्याचा 1/3 सारांश तुमच्या शब्दात लिहा. तर या प्रश्नात असं असतं की तुम्हाला एक पॅराग्राफ दिलेला असतो, एक पॅसेज दिलेला असतो, त्यावरून तुम्हाला 1/3 म्हणजे 3 ते 4 ओळींमध्ये या प्रश्नाचे आन्सर तुम्हाला लिहायचे आहे. तर सारांश लेखन म्हणजे फॉर एक्झाम्पल मी तुम्हाला सांगते, जर आपण एखादा मूव्ही पाहिलेला असेल किंवा एखादी सिरियलचा भाग बघितला आहे तर ती आपण आपल्या मित्राला किंवा कोणाला एक्सप्लेन करून सांगतो तेव्हा पूर्ण डिटेलमध्ये सांगतो का नाही ना, आपण थोडं समरी सांगतो आणि ते समोरच्याला समजतं. थोडक्यात समरी सांगणे म्हणजे सारांश लेखन. तर या सारांश लेखनमध्ये आपल्याला सर्वप्रथम सारांश लेखनमध्ये जो पॅराग्राफ दिलेला आहे, जो पॅसेज दिला आहे, त्याला 2 ते 3दा शांतपणे रीड करायचं आहे. त्यातून आपल्याला काय अंडरस्टँड झाले हे आपल्याला आन्सरमध्ये शॉर्ट पद्धतीने 3 ते 4 ओळींमध्ये व्याकरणाचा विचार करून मुद्देसूद असे उत्तर लिहायचे आहे. मॅक्झिमम तुम्ही 5 लाईनपर्यंत लिहू शकता. त्यापुढे जर तुम्ही लिहिण्याचा प्रयत्न केला सारांश लेखन तर तुमचे मार्क्स कट होतील, कारण की सारांश लेखनाचा अर्थच तसा आहे की तुम्ही शॉर्टमध्ये समरी सांगा. तर त्या पॅराग्राफमध्ये काय दिलं आहे आणि त्याचे आपण आन्सर कसं द्यायला हवं हे मी पुढे तुम्हाला व्हिडिओमध्ये एक्सप्लेन करून सांगणार आहे. तसं तुम्ही बोर्ड एक्झामिनेशनमध्ये तसं लिहायचा प्रयत्न करा. चला तर मग पॅराग्राफ काय आहे तो आपण सर्वात पहिले वाचून घेऊ.
माणूस, त्याचा सामाजिक परिसर व त्याच्या सभोवतालचा निसर्ग यांतील संवाद शिक्षणामुळे साधता आला पाहिजे, हा कर्मवीरांचा आग्रह होता. भारत हा खेड्यांचा आणि खेडूतांचा देश आहे. खेडी ही निसर्गाला अधिक जवळची आहेत. व्यक्तीचे पौरुष, प्रतिकारक्षमता व उपक्रमशीलता यांचा विकास होतो तो माणूस आणि निसर्ग यांच्या संयोगातून. कर्मवीरांनी हे जीवन रहस्य जाणले आणि शिक्षणाचा मोहरा खेड्याकडे वळविला. संस्थानिकांचे वाडे, वारकऱ्यांच्या धर्मशाळा, वाड्या आणि वस्त्यांवरची घरकुले हीच आपली आश्रयस्थाने समजून कार्याला आरंभ केला. पुढे पुढे शाळांच्या वास्तू उभ्या राहिल्या. शक्य असेल तेथे शाळेला जोडून शेती संपादन करण्यात आली. शेतात विहिरी खोदण्यात आल्या. हे सर्व विद्यार्थ्यांच्या श्रमदानातून घडून आले. अंग मेहनतच गरिबांची दौलत, कमवा आणि शिका या शिक्षण क्षेत्रातील मंत्राचे द्रष्टे कर्मवीर हेच होते.
पॅरेग्राफ रीड केल्यानंतर आपण त्या प्रश्नाचे आन्सर कसे लिहायला हवे, त्या पॅरेग्राफवरून मी त्या प्रश्नाचं आन्सर इथं लिहिले आहे. कमवा आणि शिका हा गुरुमंत्र आपण कायम लक्षात ठेवला पाहिजे, कारण शिक्षणाचे आपल्या जीवनात महत्त्वाचे स्थान आहे. शिक्षणामुळेच माणूस आपले स्वप्न साकार करू शकतो. पण खेडेगावातील गरीब अनाथ मुले या सर्व गोष्टींपासून वंचित असतात. कर्मवीरांनी त्यांचे जीवन रहस्य जाणले आणि जागोजागी शाळा बांधल्या, जेणेकरून गरीब अनाथ मुले शिकून आपल्या पायावर उभे राहतील, आपले स्वप्न साकार करतील. बघा मित्रांनो, येथे मी 4 ते 5 वाक्यांमध्ये सारांश लेखनाचा आन्सर लिहिलेला आहे. अशाच पद्धतीने तुम्हाला बोर्ड एक्झामिनेशनमध्ये 3 ते 4 वाक्यांमध्ये, मॅक्झिमम 5 वाक्यांमध्ये तुम्हाला याचे आन्सर लिहायचे आहे. जास्त मोठं झालं तर तुमचे मार्क्स जाऊ शकतात, नाहीतर तुम्हाला आउट ऑफ मार्क्स मिळायला फुल स्कोप आहे सारांश लेखनामध्ये. मित्रांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ चांगला समजला असेल तर तसे मला कमेंट करून सांगा. काही पॉईंट्स, काही अडचणी असतील त्याही तुम्ही मला कमेंट्स करून सांगा, मी आन्सर देण्याचा नक्की ट्राय करेन. आणि हां, बोर्ड एक्झामिनेशनसाठी ऑल the best. असेच व्हिडिओ मी पुढे येत्या व्हिडिओजमध्ये घेऊन येणार आहे, जे की तुम्हाला बोर्ड एक्झामिनेशनसाठी खूप हेल्पफुल ठरतील. त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.